BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त, कारण आम्ही दाखवतो बातमी खरी, स्पष्ट आणि थेट.
काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा निषेध करत हेदुटणे येथील क्रिकेट बैलगाडा शर्यतीच्या मैदानावर बैलगाडा चालक तसेच बैलगाडा मालकांनी एकत्र येत भव्य निषेध मोर्चा व रॅलीचे आयोजन केले. या रॅलीमध्ये परिसरातील बैलगाडा मालकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत आपला संताप व्यक्त केला. देशाच्या नागरिकांवर, जवानांवर होणारे हल्ले असे हे मानवतेविरुद्ध असून त्याचा तीव्र निषेध करण्यात आला. या आंदोलनात संदीप माळी भोपर, विकास खानावकर कळंबोली, नंदराज मुंगारे ओवळे, संतोष भंडारी हेदुटणे, हितेश काळे, शिवाजी पाटील पडलेगाव, राजू शेठ घरात पेन वलप, आप्पा गायकवाड कुशिवली कर्जत यांसारख्या नामवंत बैलगाडा मालकांनी पुढाकार घेतला. या निषेध मोर्चातून बैलगाडा मालकांनी देशभक्तीचा संदेश देत अशा घटनांचा तीव्र शब्दात निषेध करत सरकारने कठोर कारवाई करण्याची मागणी केली.
आम्हाला लोकांना दाखवून द्यायचं आहे का आम्ही फक्त बैलगाडा शर्यत करत नाही, तर आम्ही देशासाठी पण कधी पण एकत्र येऊ शकतो. आणि बैलगाडा क्षेत्र हा फक्त आमच्या पुरता मर्यादित नसून आपल्या संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतासाठी मर्यादित आहे, हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे.
ओके, मंडळ आभारी.
इकडे बघा, बॅक पॉईंटला झेंडा आहे, कोल्ड्रिंक आहे, थंडगार पाणी पण, नाश्ता पण आहे. सगळ्यांनी नाश्ता करून घ्या. एनर्जी मग आता सगळ्यांना घोषणा द्यायला सगळ्यांनी समोरचे दोन दोन, चार पाच, पाच पाच खा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.